दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून मला हरवण्याचा प्रयत्न केला जात आहे, त्यासाठी वेगवेगळे डाव आखले जात आहेत, रात्रीतून निर्णय बदलले जात आहेत. कितीही प्रयत्न केले तरी आपण सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी झाल्याशिवाय मागे हटणार नाही. त्यामुळे आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी रविवारी पंचवीस फेब्रुवारी रोजी दुपारी अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाची अंतिम आणि निर्णायक बैठक होणार आहे. या बैठकीत अनेक बाबी समाजासमोर आपण उघड करणार असल्याचा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी शनिवारी दिला. ते म्हणाले, सगळे सोयऱ्यांची अधिसूचना काढली, परंतु निर्णय घ्यायला आणि आंदोलनाकडे लक्ष द्यायला सरकारकडे वेळ नाही. पूर्वी एकच राजा असल्यामुळे न्याय मिळायचा, आता तीन तीन राजे असल्याने न्याय मिळणे अवघड झालेले आहे. त्यामुळे समाज बांधवांची अंतिम आणि निर्णायक बैठक घेत आहोत. परवाच्या रात्री आणि कालच्या दिवसात खूप काही घडले, ते सर्व समाजाला सांगायचे आहे. अध्यादेश शासनाने काढला, त्यांनाच अंमलबजावणी करावी लागणार आहे. आमच्यावर दहा टक्के आरक्षण का थोपवत आहात? सगळे सोयरे अधिसूचनेवर आलेल्या हरकतींवर अद्याप निर्णय नाही, अशी कोणती छाननी सुरू आहे, असा सवालही जरांगे पाटील यांनी उपस्थित केला. मनोज जरांगे पाटील यांच्यावर आरोप करणाऱ्या अजय बारसकर यांचा देहू आणि देहू संस्थांशी संबंध नाही, असा खुलासा शनिवारी देहू संस्थानने केला. देहू संस्थान जरांगे पाटील यांच्या पाठीशी असल्याचेही सांगण्यात आले. लोणावळ्याजवळ रास्ता रोकोनंतर मावळमधील मराठा आंदोलक देहूतील संत तुकाराम महाराजांच्या वंशजांना भेटण्यासाठी गेले आहेत.